भारताची राजधानी दिल्ली इथं 2011मध्ये एक धक्कादायक प्रकरण घडलं. मार्च महिन्यात एका आईला आपली मुलगी घरात नसल्याचं समजलं. आईनं तिचा शोध घ्यायला सुरुवात केली आणि त्याच वेळी तिला दिसलं घराजवळच एक इसम त्या चिमुरडीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न करत होता. आईनं आरडाओरडा केला, मदतीसाठी हाका मारल्या आणि तो इसम पळून गेला. पण त्यानंतर त्या प्रौढ व्यक्तीविरुद्ध खटला उभा राहिला. कोर्टात सुनावणी सुरू झाली आणि त्या व्यक्तीला काहीही शिक्षा न सुनावता मुक्त करण्यात आलं. कारण काय, तर ती व्यक्ती गतिमंद होती. शरीर प्रौढ माणसाचं असलं तरी मानसिक स्थिती 5 वर्षांच्या मुलासारखी होती. ही गोष्ट वैद्यकीय तपासणीमध्ये स्पष्ट झाली आणि IPCच्या सेक्शन 82 अंतर्गत या आरोपीची मुक्तता झाली. आता जवळपास 13 वर्षांपूर्वी घडलेली ही घटना पुन्हा चर्चेत येण्याचं कारण म्हणजे बदलापूरमध्ये घडलेली घटना आणि त्यानंतर आरोपी अक्षय शिंदेच्या कुटुंबियांनी केलेला दावा. बदलापूरमध्ये दोन चिमुरड्यांवर अत्याचार झाल्याची घटना समोर आल्यानंतर आरोपी अक्षय शिंदेबद्दल वेगवेगळे खुलासे समोर येऊ लागले. काही पत्रकारांनी जेव्हा अक्षयच्या कुटुंबियांशी संपर्क साधला तेव्हा अक्षयच्या आईनं अक्षय डोक्यामध्ये कमजोर होता, त्याला औषधं, गोळ्या सगळं सुरू होतं असा दावा केला. त्यानंतर अक्षय खरंच गतिमंद आहे का असा प्रश्न विचारला जाऊ लागला. हे सत्य असेल तर अक्षयच्या कुटुंबियांनी हे आधीच का सांगितलं नाही? असं असूनही अक्षयला शाळेत नोकरी कशी मिळाली? हे सगळं अक्षयला वाचवण्यासाठी सुरू आहे का? जर अक्षय गतिमंद असेल तर त्याला शिक्षा होणार नाही का? असे प्रश्न विचारले जाऊ लागले. याच प्रश्नांची उत्तरं आणि कायदेशीर प्रक्रियेची माहिती घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी थोडक्यात बघूयात की अक्षय शिंदेच्या घरचे काय म्हणाले. तर माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना अक्षयचे कुटुंबीय तो निर्दोष असल्याचा आणि त्याला फसवण्यात येत असल्याचा दावा करत होते. त्यानंतर माध्यमांच्या प्रतिनिधींनी अक्षयच्या आईला अक्षय गतिमंद आहे का असा प्रश्न विचारला तेव्हा आधी हा असं उत्तर आलं आणि मग लगेचच अक्षयच्या आईनं उत्तर दिलं की एवढा नाही असा, म्हणजे बारकेपणी त्याला औषधं गोळ्या सुरू होत्या, छातीमध्ये दुखणं होतं त्याला, डोक्यामध्ये थोडा कमजोर होता, पण औषधं गोळ्या सगळं त्याला सुरू होतं. या प्रश्न उत्तरावरून अक्षय गतिमंद असल्याचा दावा त्याचं कुटुंबीय करत आहे का, हे सगळं त्याला वाचवण्यासाठी सुरू आहे का, हा मुद्दा कायदेशीर प्रक्रियेमध्ये किती महत्त्वाचा आहे हे प्रश्न विचारले जाऊ लागले. कायदेशीर प्रक्रियेबद्दल बोलताना अक्षयवर कुठल्या कलमांतर्गत गुन्हे दाखल आहेत, त्यात शिक्षेची तरतूद काय आहे हे पाहूयात. तर 20 तारखेला या प्रकरणाचा उद्रेक झाल्यानंतर अक्षयवर पॉक्सोच्या कलम 74, 75 आणि 76 अंतर्गत गुन्हे दाखल झाले अशी बातमी आली होती. पण त्यानंतर हे स्पष्ट झालं की अक्षयवर पॉक्सो अंतर्गत गुन्हा नोंदवला गेला आहे आणि सोबतच भारतीय न्याय संहितेच्या कलम 65(2), 74, 75 आणि 76 अंतर्गत अक्षयवर गुन्हा दाखल झालाय. यात कलम 74 अंतर्गत 1 ते 5 वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि आर्थिक दंड अशी तरतूद आहे. कलम 75 अंतर्गत 3 वर्षांपर्यंत तुरुंगवास किंवा आर्थिक दंड किंवा दोन्ही अशी शिक्षेची तरतूद आहे. कलम 76 अंतर्गत कमीत कमी 3 ते 7 वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि आर्थिक दंड अशी शिक्षेची तरतूद आहे. यात सगळ्यात महत्त्वाचं आहे ते कलम 65(2). या कलमाच्या अंतर्गत कमीत कमी 20 वर्षांचा तुरुंगवास किंवा आजीवन तुरुंगवास किंवा मृत्यूदंड अशी शिक्षा होऊ शकते. तर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यामुळं हा गुन्हा अजामीनपात्र आहे. पण शिक्षा सुनावण्यासाठी कोर्टात खटला उभा राहणं, हे गुन्हे कोर्टात सिद्ध होणं महत्वाचं आहे. आता या प्रकरणात अक्षयच्या कुटुंबियांनी तो डोक्यामध्ये थोडा कमजोर असल्याचा दावा केलाय. त्यावरून अक्षय गतिमंद असेल तर कारवाई होणार नाही का असा प्रश्न विचारला जातोय. सगळ्यात आधी बघूयात, गतिमंद किंवा मेंटली अनसाऊंड असलेल्या व्यक्तींकडून जेव्हा गुन्हे होतात तेव्हा कुठलं कलम लागू होतं. तर भारतीय न्याय संहितेमधल्या कलम 22 नुसार nothing is an offence which is done by a person who at the time of doing it by reason of unsoundness of mind is incapable of knowing the nature of the act or that he is doing what is either wrong or contrary to law. म्हणजेच काय, तर एखाद्या व्यक्तीला मेंटली अनसाऊंड असल्यामुळं आपण करत असलेल्या कृत्याचं स्वरूप समजत नसेल, करत असलेलं कृत्य चुकीचं किंवा बेकायदेशीर आहे याची जाणीव नसेल तर त्या व्यक्तीकडून घडलेलं कृत्य हे गुन्हा ठरत नाही. साहजिकच यामुळे शिक्षा होत नाही. पण यासाठी कोर्टात खटला उभा राहिल्यावर ती व्यक्ती मेंटली अनसाऊंड आहे हे सिद्ध करावं लागतं. त्यासाठी कायदेशीर प्रक्रिया पार पाडावी लागते. आता ती कशी असते हे समजून घेऊयात. तर आरोपी गतिमंद किंवा मेंटली अनसाऊंड असेल तर त्या संदर्भात कोर्टाला माहिती द्यावी लागते, तसा अर्जही द्यावा लागतो. पण ही गोष्ट सिद्ध करण्यासाठी न्यायालय संबंधित आरोपीची सिव्हिल सर्जनकडून तपासणी करतं. त्या सिव्हिल सर्जनचा मेडिकल रिपोर्ट कोर्टाकडून पाहिला जातो. मग तो रिपोर्ट मेडिकल बोर्डकडून चेक केला जातो. त्यातून जर आरोपी गतिमंद किंवा मेंटली अनसाऊंड असेल तर कलम 22 लागू होऊ शकतं. पण हे सगळं चेक करताना ब्रेन मॅपिंग मशीन सारखं तंत्रज्ञान वापरलं जातं. आरोपीसोबत या आधी घडलेल्या घटना तपासल्या जातात. औषधोपचार सुरू असतील तर प्रिस्क्रिप्शन्स तपासले जातात. आरोपी हा परमनंटली मेंटली अनसाऊंड आहे की टेम्पररी हे सुद्धा पाहिलं जातं. म्हणजे त्याला कायमच काही समजत नाही की धक्के किंवा झटके जाणवतात या गोष्टी तपासल्या जातात. आरोपी मेंटली अनसाऊंड असला तरी त्यानं केलेली कृती त्याला समजत होती की नाही याची सुद्धा तपासणी होते. या सगळ्यानंतर आलेल्या रिपोर्टमध्ये आरोपी मेंटली अनसाऊंड आणि त्याच्याकडून मानसिक स्वास्थ्य ठीक नसल्यामुळे अजाणतेपणाने गुन्हा घडला असेल हे सिद्ध झालं तरच BNS कलम 22 लागू होऊ शकतं. महत्वाची गोष्ट म्हणजे सरकारला या रिपोर्टला चॅलेंज करता येतं. त्यामुळं अक्षय शिंदेबद्दल तो लहानपणापासून डोक्यानं कमजोर होता, त्याचे औषधोपचार सुरू होते असा दावा करण्यात आला असला तरी या गोष्टी कोर्टात सिद्ध करणं गरजेचं असतं आणि ती प्रक्रिया अगदी काटेकोरपणे पार पडते. अक्षय शिंदेबद्दल आणखी एक प्रश्न सध्या चर्चेत आहे, तो म्हणजे अक्षय शिंदेला वकील मिळणार का? 21 ऑगस्टला कल्याण कोर्टातल्या वकिलांनी माध्यमांशी बोलताना बदलापूरमधल्या घटनेमधल्या आरोपीचं वकीलपत्र न घेण्याचं आमच्या संघटनेनं ठरवलं आहे. असे नराधम समाजासाठी घातक आहेत आणि ते बाहेर फिरूच नाहीत, त्यामुळं कुणीही त्याचं वकीलपत्र घेऊ नये असं वक्तव्य केलं. याचा अर्थ अक्षय शिंदेला वकील मिळणारच नाही का? तर वकील मिळेल. ज्येष्ठ वकिलांनी दिलेल्या माहितीनुसार एखादी संघटना किंवा बार असोसिएशन काही गंभीर प्रकरणांमध्ये असे निर्णय घेतं, पण कोर्टाची लीगल एड सिस्टीम असते, त्याच्या पॅनलवर वकील असतात, त्यापैकी एका वकिलाची नियुक्ती नियमांनुसार होते. त्यामुळं अक्षय शिंदेला कोर्टाकडून वकील मिळेल आणि खटला लढवला जाईल. अक्षयच्या कुटुंबानं तो गतिमंद असण्याबद्दल दावा केल्यानंतर बदलापूरच्या स्थानिक लोकांचा रोषही वाढताना दिसतोय. त्यांचेही आरोप आणि प्रश्न चर्चेत येत आहेत. जर अक्षय मानसिकदृष्ट्या स्थिर नव्हता तर त्याला कामाला का लावलं? शाळेनं त्याला कामावर रुजू का केलं? जर त्याची मानसिक स्थिती ठीक नव्हती आणि त्यामुळे त्याच्याकडून असं कृत्य घडलं असेल तर याची माहिती त्याला ताब्यात घेतलं त्याच दिवशी का नाही दिली? त्यासाठी एवढा वेळ का लागला? त्यामुळं आता हा दावा कोर्टात केला जाणार का? वैद्यकीय तपासणीमध्ये काय पुढे येणार यावर अक्षयच्या कुटुंबियांचा दावा खरा आहे का हे ठरेल आणि खरा ठरलाच तर अक्षयला शिक्षा होणार की नाही हे सुद्धा. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.